एकता महिला मंच उपळे आयोजित महिला व मुलींसाठी मार्गदर्शन मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी ग्लोरी इंग्लिश मीडियम स्कूल उपळे दुमाला येथे एकता महिला मंचच्या वतीने महिलांसाठी व मुलींसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन पोलीस निरीक्षक कुंदन गावडे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान ग्लोरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने करण्यात आला. यावेळी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे बोलताना म्हणाले की, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यांसारख्या सोशल मीडियाचा वापर कमी करावा. तसेच फेक ID तयार करून महिला व मुलींची कशी फसवणूक केली जाते याबद्दल देखील त्यांनी मार्गदर्शन केले. तसेच व्यसनमुक्ती कशी कमी करता येईल, त्याचे दुष्परिणाम काय आहेत याचेही महत्त्व त्यांनी सांगितले. तसेच जे विद्यार्थी मोबाईल गेम्स खेळतात त्याचे होणारे दुष्परिणाम या देखील विषयावरती त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच वाढत चाललेले अपघाताचे प्रमाण कशा पद्धतीने रोखता येतील याची देखील महत्त्व सांगून उपस्थित महिला व विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन करून त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारत संवादही साधला. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, गोपनीय विभागाचे किसन कोलते, ग्लोरी इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक गणेश बुरगुटे, अध्यक्षा कविता बुरगुटे, तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर, तसेच एकता महिला मंचच्या सदस्या पुढीलप्रमाणे: सुलभा जाधव, सुज्जला भालेराव, मंजुषा कापशे, प्रिया सुरवसे, रेणुका घोडके, अश्विनी माळी, कीर्ती क्षीरसागर, भारती सुरवसे, रोहिणी देशमुख, रोहिणी पाटील, पूनम खडके, मनीषा घोडके, वीणा भालेराव, वैष्णवी चव्हाण, क्रांती भोसले, प्रियंका सुतार, प्रतीक्षा माने, प्रमिला वाघमारे, रत्नमाला लोहार इत्यादी सदस्य व गावातील पालक, माता व विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी ग्लोरी इंग्लिश मीडियम स्कूलचे शिक्षक प्रमोद भोंग, शंकर सोनवणे, धनंजय पवार, प्रसाद पाटील, धनंजय लोमटे, अण्णा दुधाळ, अण्णा लोंगोटे, समाधान सूळ यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रिया सुरवशे यांनी केले तर आभार अश्विनी माळे यांनी मानले. Bureau report, PK News, Upale.